श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आयुष्यात सर्व काही ठरलेलं असतं, विधी लिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीला ही जाता येत नाही. भल्यासाठीच होते सारे हे कळत असून ही कुणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे, इथे सर्व काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असलं तरी जगासमोर हसावंच लागतं. तर स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांचे असेच प्रेमळ स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, भाग्य उजळेल. स्वामी म्हणतात, आपल्यासोबत असणारं माणसं आपल्याला जगायला शिकवतात, तर आपल्याला सोडून जाणारी माणसं आपण पुढे कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसाचं महत्त्व आयुष्यात खूप मोलाचं आहे, मग ती येणारी असोत किंवा जाणारी. स्वामी भक्तांनो, नामाने काय होणार आहे असे मनात देखील आणू नका. नामात किती शक्ती आहे याचा अनुभव नाम घेऊन पहा. ज्याला नामाची गोडी लागेल, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांसाठी नक्कीच धावून येतील. स्वामी म्हणतात, मी गया नाही, जिंदा आहे. नामस्मरण साधना ही भगवंताच्या जवळ जाण्याची सर्वोत्तम साधना आहे. नियमितपणा टिकून ठेवता यायला हवा फक्त. माणसाने कितीही डोळे झाकले तरी देवाचे डोळे मात्र उघडेच असतात. म्हणून समजू नका की आपल्याला कोणी पाडणार नाही आणि पाहणार नाही. तुम्ही माणसाच्या डोळ्यात धूळ फेकू शकता, पण देवाच्या कधीच नाही. कर्माचा हिशोब झाल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत असाल, पण मी तुम्हाला पाहतो आहे, कारण मी तुमच्या हृदयात आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. मी इतका गरीब आहे की मी घेत असलेला श्वाससुद्धा माझा नाही, पण मी इतका श्रीमंत आहे की विश्वाची तारणहार महाशक्ती स्वामी आईच्या रूपाने अखंड माझ्या सोबत आहे. स्वामी, ये जिंदगी का सफर कटे तेरे सम्मान में, चाहे कितनी ही जिंदगी पर गुजरे तेरे गुणगान में. जब आप किसी को अपना गुरु मान लेते हैं तो गुरु कभी अपने शिष्यों का बुरा नहीं होने देता. पण स्वामी महाराजांचा विचार ऐकूया. मीपणाचा त्याग करून केलेला सर्व कर्माची फळे परमेश्वराला श्रद्धेने अर्पण करा, त्यातच तुमचं आयुष्य कल्याण होईल.
समर्थांना भूषणावह होईल असे वागावे. समर्थांच्या इच्छेत इच्छा मिळून राहावे. स्वामी म्हणतात, वेळ आली तर स्वतःची स्वप्न तोड, पण जवळची माणसे तोडू नकोस. कारण स्वप्न परत येतात, पण माणसं कधीच परत येत नाही. आयुष्यात काही माणसं तुझ्यासाठी विशेष असा आशीर्वाद घेऊन येतील, बाकीचे सगळे तू शिकव म्हणून तुला धडा देतील. लक्षात ठेव, दोन्ही प्रकारची माणसं आयुष्यात येणं गरजेचं आहे. आशीर्वादामुळे जीवन सुखरूप होते आणि जी माणसं तुला धडा शिकवतील ती तुला अनुभवाने श्रीमंत करतील. तेव्हा दोघांचाही आदर करा. माणसाच्या जीवनात संकटे ही फक्त तुमची इच्छाशक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण असतो असमर्थ, तिथे उभे असतात फक्त श्री स्वामी समर्थ. खरंच स्वामी अशक्य गोष्ट करत असतात आणि माणसाच्या भक्तीला आणि आर्त हाकेला उभे राहतात. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, अहंकार त्यागा, निरपेक्ष भक्ती करा, प्रगतीचे यशोशिखर गाठाल. नित्य स्वामी महाराजांची सेवा दर्शन आपण ऐकूया. आपल्या मनासारखे घडले की माणसाला आपण खूप सुखी आहोत असे वाटते आणि त्याच्या मनासारखे घडले नाही की दुःख त्याला वेटाळून बसते. मानवी आयुष्यातले सुख दुःख हे मूलत स्वार्थाशी जडलेले आहे, देहभावनेशी निगडीत आहे. प्रत्येकाची सुखदुःख अनुभवाची तन्ना वेगवेगळ्या मानसिक पातळ्यांवर रेंगाळणारी आहे. एक लक्षात घ्या की प्रत्येक वेळेला मनासारखे दान पडेलच असे नाही. मनासारखे दान पडले नाही म्हणून तुम्ही जर दुःखी व्हायला लागलात तर सुखाचा वारा अंगाला स्पर्शच करणार नाही. बहुतेक जीवांची सुखाची व्याख्या खूप सोपी आहे. ती म्हणजे सुख हे त्यांना अभिप्रेत असणाऱ्या सोयीशी निगडीत असते. मनासारखी सोय झाली की त्यांच्या तकलादू सुखाला भरती येते आणि मनाविरुद्ध घडले की ह्यांचे कल्पित दुःख भळाभळा वाहू लागते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक सांगतो, तेवढे काळजीपूर्वक ऐका. जगात सुख किंवा दुःख असे काहीच नाही. हे सारी मानवी मनाचे सुखदुःखाचे काल्पनिक खेळ आहेत. या काल्पनिक सुखदुःखाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी फक्त नामस्मरण हा एकमेव उपाय आहे. कारण स्वामींचे नाम अखंडपणे घेत राहिलात तर सुखदुःखाचे हे वारंवार बसणारे धक्के कमी होत जातात.
स्वामींचे नाम घेतलेत तर मन शांत होत जाते, आपली वृत्ती बदलते. स्वामी आपल्यासोबत आहेत हे नवे भान आपसुकपणे प्राप्त होते. थोडक्यात सांगतो की आपली वृत्ती स्वामी स्मरणाशी निगडीत होते. याला मानवी आयुष्यात पर्याय नाही. नामदेव महाराज म्हणतात त्याप्रमाणे ध्यानी ध्याता मनी हाच येऊनी बैसे, गीती गाता बैसे हृदय कमळी. स्वामींचे नाम सतत घेतले की स्वामी आपल्या हृदयात येऊन स्थानापन्न होतात. स्वामी एकदा का आपल्या हृदयात स्थानापन्न झाले की हजार पाकळ्यांचे ब्रह्मकमळ आपोआप उमलून येते. माणसाने कितीही डोळे झाकले तरी देवाचे डोळे मात्र उघडेच असतात. म्हणून समजू नका की आपल्याला कोणी पाहणार नाही. तुम्ही माणसाच्या डोळ्यात धूळ फेकू न शकता, पण देवाच्या कधीच नाही. कर्माचा हिशोब झाल्याशिवाय राहत नाही. माणूस मंदिरात देव शोधायला गेला पण त्यांना माणसात देव दिसलाच नाही. प्रत्येक वेळी मदतीला येणारा माणूस तोच देव होता, पण माणसाला कधी कळलाच नाही. पद, प्रतिष्ठा आणि धनाशी जोडलेले माणसे नेहमी तुमच्या पुढ्यात उभी राहतील, पण जी माणसं तुमची वाणी, विचार आणि आचरणाशी जोडलेले असतील ती सदैव तुमच्या पाठीशी असतील. स्वामी म्हणतात, मी साऱ्यांनाच होतो, माझं मात्र खरं कोणीच नव्हतं. मी नेहमी प्रमाणाच्या प्रत्येक सोबत होतो, पण माझ्या वेळेला फक्त माझं एकटेपणच होतं. स्वामींची सेवा अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलं होईल आणि हे दिवस निघून जातील. तुम्ही तुमचा परिचय कोणाला देत बसू नका. तुमचं कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय करून देतील. हाच यशाचा मूलमंत्र आहे. तर स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामीलीला, स्वामी संदेश, स्वामी प्रेमळ विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि सर्व स्वामी भक्तांना स्वामींचा प्रेमळ संदेश शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.